श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या म्हणजेच 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. तर या दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपूजन अत्यंत सोप्या पद्धतीने कसे करावे, शिवामूठ कोणती आणि कशी व्हावी, तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण या सोमवारी काय काय करू शकतो, मंत्र, उपवास अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपूजनासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम मानला जातो आणि सोमवार हा भगवान शंकरांचा वार असल्यामुळे श्रावणी सोमवारला तर विशेष महत्त्व प्राप्त होते. शिवपुराणात सुद्धा श्रावण सोमवार व्रताचे विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारचे व्रत हे अत्यंत फलदायी असते. त्यामुळे पहिल्या श्रावण सोमवारी सर्वांनी अगदी उत्साहात आणि आनंदाने शिवाचे पूजन व्रत केले असेल. अनेकांनी शिवमंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेतलं असेल. तर आता उद्या दुसरा श्रावणी सोमवार म्हणजे 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि हो, या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी आहे, नक्षत्र स्वाती आहे. त्यामुळे या मुहूर्तामध्ये शिवाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी ठरणार आहे. तर या दिवशी म्हणजेच पहिल्या श्रावणप्रमाणेच आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी सुद्धा सकाळी लवकर उठायचं आहे. जी काही आपली साफसफाई असेल, नित्यकर्म असतील तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण स्नान करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल अवश्य मिसळावे. त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराची शुद्धी होते आणि पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळते. त्याचबरोबर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला शक्य असेल तर पांढरे वस्त्र घालायचे आहे. शिवाला पांढरा रंग हा प्रिय असल्यामुळे श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला रोजच्या देवाची पूजा करायची आहे. पण त्यापूर्वी आपल्याला देवघरामध्ये किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे किंवा मग घरातील बाथरूम सोडून पूर्ण घरभर म्हणजे संपूर्ण घरामध्ये सुद्धा तुम्ही गंगाजल शिंपडू शकता. त्यामुळे आपल्या संपूर्ण घराची सुद्धा शुद्धी होते. घरामध्ये एक पवित्रता निर्माण होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही शक्य असेल तर गंगाजलाचा जास्तीत जास्त वापर करा. शिवपूजेत गंगाजलाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे शिवलिंगावरती सुद्धा अभिषेक करताना तुम्हाला जलाभिषेकासोबतच गंगाजलाचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. गंगाजल म्हणजे पवित्र गंगेचे पाणी. जर तुम्ही कुठे मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी गेलात तर तिथे पवित्र नदी असतेच, तर तुम्ही तिथून सुद्धा ते पाणी घरी घेऊन येऊ शकता.
किंवा मग हल्ली विकतसुद्धा मिळते गंगाजलाची बॉटल, तर तीसुद्धा तुम्ही घरी आणून ती वापरू शकता, कारण शिवपूजेत गंगाजलाचे अतिशय महत्त्व सांगितलेले आहे. त्यामुळे श्रावण सोमवारी महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण अर्पण केल्या तर ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. त्यानंतर आपली रोजची देवपूजा झाल्यावर आपण शिवलिंगाची या दिवशी विशेष अशी पूजा करायची आहे. जर तुम्हाला सकाळी पूजा करायला वेळ नसेल तर शिवपिंडीची तुम्ही सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी सुद्धा पूजा करू शकता. प्रदोषकाळी केलेली पूजा तर अत्यंत शुभ मानली जाते. शक्य असेल तर पहाटे किंवा सकाळी, नसेल तर मग तुम्ही प्रदोषकाळी सुद्धा ही पूजा करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक श्रावणी सोमवारी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला शिवाचे दर्शन नक्कीच घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर शिवमंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही शिवाचे पूजन अवश्य करा, कारण मंदिरात केलेली पूजा सुद्धा खूप शुभ असते. त्या ठिकाणी खूप प्रमाणात पावित्र्यता आणि सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर मंदिरात पण तुम्ही जाऊन पूजा करू शकता, नसेल तर मग तुम्ही घरीसुद्धा शिवपिंडीची पूजा करू शकता. आणि शिवपूजन करण्यासाठी आपल्याला जे जे साहित्य उपलब्ध असेल ते साहित्य वापरून तुम्ही शिवाचे पूजन करू शकता. फक्त मनोभावे पूजा करावी आणि प्रार्थना करावी. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण मनापासून अंतःकरणापासून केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते. शंकर तर भोळा आहे, त्यामुळे साध्यासुध्या पूजेने सुद्धा आपल्यावरती ते लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये सर्व काही मानून तुम्ही शिवाचे पूजन नक्कीच करू शकता. आणि वेगळी किंवा प्रदोषकाळी जर तुम्ही पूजा मांडणार असाल तर सर्वात आधी दिवा लावायचा आहे. त्यानंतर दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. नमस्कार करून मग आपण गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मग आपण शिवलिंगाची पूजा करू शकतो. तर एका तामणामध्ये सर्वात आधी शिवलिंग आपण ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी शिवपिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही गंगाजलाचा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर दुधाचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. शक्य असेल तर अभिषेक करण्यासाठी तुम्ही कच्चे दूध वापरा आणि पुन्हा अभिषेक झाल्यानंतर शेवटी पुन्हा पाण्याचा अभिषेक करून आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यानंतर मग आपण थोड्या अक्षदा पाटावरती चौरंगावरती ठेवून त्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची आहे. शिवपिंडीवरती तुम्ही चंदन किंवा भस्म लावायचं आहे आणि जर तुमच्याकडे पांढरी वस्त्रमाळ असेल तर ती शिवपिंडीवरती आपण अर्पण करायची आहे. आपण अनेक वेळा वस्त्रमाळ ही बाजारातून विकत घेतो, पण बाजारातून विकत घेताना नेहमी हळदी कुंकू लावलेलं असतं आणि तशी वस्त्रमाळ आपण शिवलिंगावरती अर्पण करायची नाही. जर तुमच्याकडे घरी कापूस असेल तर त्यापासूनच तुम्ही घरी वस्त्रमाळ बनवून पांढरी वस्त्रमाळ बनवायची आहे आणि तीच शिवपिंडीवरती व्हायची आहे. वस्त्रमाळेला कधीही हळदी कुंकू लावू नये आणि पांढरीच वस्त्रमाळ ही शिवलिंगावरती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे.
त्यानंतर तुमच्याकडे जे काही असेल म्हणजे पांढरी फुले, बेलाची पाने, बेलाचे फळ, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ यापैकी जे काही साहित्य असेल ते तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. एक वेळ वस्त्रमाळ किंवा धोत्र्याचे फळ फूल नसलं तरी चालेल, पण शक्यतो या दिवशी पांढरी फुले किंवा बेलाची पाने तुम्ही शिवलिंगावरती नक्कीच अर्पण करा. कारण असं म्हणतात की फक्त भक्तिभावाने किंवा मनोभावे जरी बेलाचे पान शिवाला अर्पण केलं तर तुम्हाला पूर्ण पूजेचे फळ मिळतं. त्यामुळे तुम्हाला बेलपत्र मिळाले तर ते नक्कीच अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना त्याला जास्त मोठे देठ असू नये, म्हणजेच मागच्या साईडला जी छोटीशी गाठ असते तर ती आपल्याला नखाने न तोडता आपल्या बोटाच्या साहाय्याने हळूवार तोडायची आहे आणि मग ती शिवपिंडीवरती आपण बेलपत्र वाहायचं आहे. सर्व शिवपूजन झाल्यावरती शेवटी आपल्याला शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण केली जाते. शिवाला प्रिय असलेलं धान्य अर्पण केलं जातं. पहिल्या श्रावण सोमवारी आपण शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण केलेली आहे. आता दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ ही शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. तर पांढरे तीळ आपल्याला शिवामूठ वाहण्यासाठी घ्यायचे आहेत, पण शिवामूठ अर्पण करण्यासाठी चुकूनही काळ्या तिळाचा वापर करायचा नाही. काळे तीळ हे फक्त होम आणि हवन यासाठी अशा गोष्टींसाठी वापरले जातात. तर शिवामूठ वाहताना आपण नेहमी धान्य ओलं करून घ्यावं. तर हातामध्ये थोडेसे तीळ घेऊन ते आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत किंवा शिवलिंगावरती अशी मूठ धरून आपल्याला वरतून पाण्याची धार सोडत शिवलिंगावरती शिवामूठ सोडायची आहे. शिवामूठ वाहताना मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा. असा मंत्र म्हणत आपल्याला शिवामूठ ही 3 वेळेस अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण केली की मनोभावे नमस्कार करावा, कारण हे शिवामुठीचं व्रत आपण कोणतीही इच्छा मनामध्ये धरून करू शकतो. म्हणजेच वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आपण शिवामूठ अर्पण करू शकतो. म्हणजे ज्या मुली आहेत त्यांनी विवाहाचा संकल्प घेऊन सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता किंवा ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांनी सौभाग्याचा संकल्प घेऊन सुद्धा मला चांगलं सौभाग्य लाभावं, सौभाग्यामध्ये दिवसेंदिवस वृद्धी व्हावी किंवा घरामध्ये वादविवाद होऊ नये हा संकल्प मनात घेऊन सुद्धा आपण शिवामुठीचे व्रत करू शकतो. आणि हो, शिवपूजा होईपर्यंत आपल्याला आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे सुद्धा आपल्याला या पूजेचं पूर्ण फळ मिळू शकतं. शेवटी आपण धूप दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. या सोमवारचा उपवास सुद्धा अगदी आपण पहिल्या सोमवारप्रमाणेच करायचा आहे. मग काही जण निर्जल उपवास करतात किंवा काही जण फक्त दूध आणि फळे खाऊन सुद्धा उपवास करतात. अनेक जण श्रावणी सोमवारला तिखट मीठ खात नाहीत. खरं तर श्रावणी सोमवारला तिखट मीठ खायचंच नसतं, पण आता हल्लीच्या लोकांना एवढं काही सहन होत नाही, एवढे उपवास व्रत वैकल्य सहन होत नाहीत. म्हणजे आताची जीवनशैली सध्या खूप व्यस्त आहे, त्यामुळे त्यांना भूक सहन होत नाही.
त्यामुळे त्यांनी मग साबुदाणा खिचडी, फळे वगैरे, दूध, चहा हे असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता किंवा मग साबुदाण्याची गोड खीर बनवून काही जण खातात. तर ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त महादेवाच्या उपवासाला बऱ्याच ठिकाणी भगर खात नाहीत, म्हणजे वरई, तर शक्यतो या दिवशी ती खाऊ नका. सायंकाळी मात्र उपवास सोडला जातो. उपवास सोडताना आपल्याला संपूर्ण ताट वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये आवश्यक तेवढेच पदार्थ घ्यावेत. शक्यतो या दिवशी सात्विक आणि हलका आहार घ्यावा. पाण्याचा तांब्या भरून घ्यावा आणि नंतर ताटाभोवती पाणी फिरून आपल्याला ताटाला नमस्कार करून मग तुम्ही अन्नग्रहण करू शकता. अन्नग्रहण करत असताना आपल्याला मध्येच उठायचं सुद्धा नाही. संपूर्ण जेवण झाल्यावरती पुन्हा एकदा ताटाला नमस्कार करून मग आपण उठू शकतो. तर अशा पद्धतीने हा उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या व्रताबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.